श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात सातारा जिल्ह्यातील वाठा स्टेशन येथे साजरा करण्यात आला यावेळी व फटाक्यांच्या सुवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली संपूर्ण वाठा स्टेशन मधील नागरिक या स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनाला उपस्थित होते त्याच पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या वाठा स्टेशन येथील मठामध्ये मठाधिपती परमपूज्य मंदारशास्त्री आगाशे यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे वाटप करण्यात आले त्याचप्रमाणे रात्री नऊ ते अकरा ह भ प संकेत महाराज यादव यांचे सुसाव्य असे कीर्तन आयोजित करण्यात आले होते संपूर्ण वाठार नगरी या कार्यक्रमाने दुमदुमून गेली होती